त्यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, कांजूरमार्ग मेट्रो कारशेड संदर्भातली सुनावणी आणि यात भूखंड MMRDA हस्तांतरित करण्याचा निर्णय. राज्य सरकार जागेच्या निर्णयावरती मात्र ठाम आहे आणि कोर्टानं योग्य तो निर्णय घ्यावा, राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये ही दिलेली माहिती. कांजूरमार्ग मेट्रो कारशेड संदर्भातली सुनावणी यातली माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे आपल्या सोबत आहेत. हेमंत, काय सविस्तर माहिती?
श्वेता, ही कांजूरमार्ग मेट्रो कारशेड संदर्भातली ही वादग्रस्त जी याचिका आहे त्याच्यावर चौथ्यांदा ही hearing होते, ऑनलाईन याचिका आहे आणि हायकोर्टामध्ये ह्या संपूर्णपणे राज्य सरकार, जिल्हाधिकारी यांनी ह्या संपूर्ण बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या जागेच्या निर्णयाबद्दल राज्य सरकार आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी ठाम आहेत. कोर्टानं योग्य तो निर्णय द्यावा अशा पद्धतीचं राज्य सरकारची आणि जिल्हाधिकाऱ्यांची 102 एकरचा ह्या भूखंड आहे तो MMRDA ला हस्तांतरित करण्याचा निर्णय मागे घेणार नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता हायकोर्टात आता नेमकी काय माहिती देतात आणि कशा पद्धतीचा आजच्या सुनावणीत नेमकं काय भूमिका होईल आणि कशा पद्धतीचा याचिकेच्या सुनावणीमध्ये high court भूमिका काय घेते, कारण हा आता भूखंडावरना जी राजकीय जी लढाई सुरू झाली आहे भाजप आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीची, त्याच्यानंतर ज्या पद्धतीचं ठाकरेंना कोंडीत पकडण्याचा संपूर्णपणे जो प्रयत्न होतोय त्यावर आता नेमका कशा पद्धतीने आता हा जो कांजूरचा जो कारशेडचा प्रकल्प आहे तो अडकतो की त्याच्यावर राज्य सरकारच्या भूमिकेला त्या पद्धतीचा high court प्रतिसाद देतोय, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.